आता सध्या लग्न सुरू होत आहे, तर अशा वेळेस तुम्ही मेहंदीमध्ये किंवा हळदीमध्ये किंवा लग्नामध्ये किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये लो बन किंवा गजरा बन असा आपण घालू शकतो. तर बघा, जर तुमचे केस असे पातळ असतील तर अशा वेळेस तुम्ही कशा प्रकारे हेअरस्टाईल करावी. आता आपण हे पार्टिशन करून घेऊया. थोडंसं असं दोघं साईडने केस घ्यायचे आहेत आणि ते थोडंसं कोमच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. जो पफ असतो तो घेऊया. आपले पुढे जे पातळ केस असतात त्यावेळेस आपला हा पफ तयार होत नाही आणि तयार जरी झाला तरी तो पफ आपला बसून जातो खाली आणि हेअरस्टाईल खराब होते. तर जर आपण पफ टाकला तर आपली ही हेअरस्टाईल एकदम उंच पण होते आणि ती शेवटपर्यंत जशीच्या तशी राहते. पफ टाकला तर जरी तुम्ही पदर जरी घेतला तरी तुमचा हा जो बन आहे तो खाली येणार नाही. असं प्रेस केला तरी तो प्रेस होत नाही आणि थोडंसं कोमच्या साहाय्याने आपल्याला असं उंच करून घ्यायचं आहे. आता आपण पूर्ण हे केस घेऊया आणि तयार करून घेणार आहोत. रबर घ्यायचा आहे आणि पोणी घालून घ्यायची आहे. पोणी घातल्यानंतर तिला अर्ध्यातून असा परत परत रबर लावून घेणार आहोत. रबर लावून घेऊया. असे मी हे दोन रबर लावले आहे. आता आपण असा जो पफ असतो जो तुम्ही घरी तयार करू शकता, यामध्ये मी आपले जे कटिंगचे केस आहे ते टाकले आहेत आणि त्याला नेट लावून घेतले आहे. अशा प्रकारचा पफ तुम्ही तयार करू शकता घरीच. हा जो पफ आहे तो आपण घेऊया. त्या केस आपल्याला हे पफमध्ये हळूहळू राऊंड राऊंड करत टाकून घ्यायचे आहे. टाकल्यानंतर ते टाईटली आपल्याला पॅक करायचे आहे. You pin घ्यायची आहे आणि ती केसांमध्ये टाकून परत असं दाबून घ्यायचे आहे. इकडे पण एक you pin घ्यायची आहे आणि ती टाकून प्रेस करायची आहे. फक्त दोन यू पिनने हा जुडा पॅक होणार नाही. आपल्याला पिन घ्यायची आहे, हेअर पिन. ती या प्रकारे केसांमध्ये खाली टाकून ती प्रेस करून घ्यायची आहे. परत दुसरी सुद्धा आपल्याला पिन घ्यायची आहे, बॉबी पिन, ती पण आपल्याला टाकून घ्यायची आहे. बघा, एकदम असा हा टाईट झाला आहे, हलत पण नाही आहे. असा आपल्याला हा जुडा तयार करून घ्यायचा आहे, कारण जर फिट नसला तर जुडा आपल्या निघण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ह्या पिना एकदम पॅक करून घ्यायच्या आहे. आणि जे केस आहे ते आपल्या हाताने असे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहे. आता मी हा रेडीमेड मोगऱ्याचा गजरा घेतला आहे, तो आपल्याला लावून घ्यायचा आहे.
तर बघा, व्यवस्थित आपल्याला हा मोगऱ्याचा गजरा लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे इतर कुठलाही गजरा असला तरी तुम्ही लावू शकता. मग हा जो गॅप आहे तो भरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गुलाबाचं फूल घेणार आहोत. सुंदर असा हा आपला लोबन तयार झालेला आहे. बघा, तुम्ही कुठल्याही सणा समारंभामध्ये, लग्नामध्ये, हळदीमध्ये अशा प्रकारच्या लोबन घालू शकता. वाटली तुम्हाला माझी आजची हेअरस्टाईल? बघा, पुढून सुद्धा खूप सुंदर वाटतो आणि हा गजरा मस्त असा साईडने सुद्धा आपल्याला दिसतो. म्हणून अशा प्रकारची हेअरस्टाईल तुम्ही कुठल्याही लग्न समारंभामध्ये, हळदीमध्ये करू शकतात आणि पातळ केसांवर तुम्हाला पफ करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे पफ करू शकता.